नमस्कार भाऊ, तुम्ही सर स्वागत आहे आणखी ऑफिशियल चॅनलमध्ये. अक्या बनसोडेला आहे ना भावानं मारला, त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावर तुम्ही खूप सपोर्ट केला. पण तुम्ही तुम्हाला माहीतच नाही झालं अजून काय ना अक्या बनसोडेला का मारलं आणि कोणी मारलं. लोकांना असं वाटू राहिलं आणि त्यांना हेट केले. आता मला पण स्वतःला वाटत होतं का आक्या बनसोडेला आहे ना मारलं हे रीलमुळं त्याला कोणतरी अं, तो लय उडत होता नाही असं आणखी आक्या लय उडतो असं वाटत होतं लोकांना नाही का. मग लोकांनी असं जिरवण्यासाठी त्यासाठी त्याला हाणलं असं मला वाटलं, म्हणून मी मागच्या व्हिडिओ तसं म्हणलो मी, नाही तर मग पुरीचा मॅटर असेल आणि पुरीचा मॅटर होता, पण त्याच्यापाशी पण त्या पुरीमुळं पण काही विषय नाही झालेला. तर विषय असा झाला काय ना, अं, अं, आकीची मम्मी सांगत होती मला, आक्याच्या दुकानावर आहे ना काही डाकू यायची पैसे मागण्यासाठी आणि मग आक्या पैसे देत नव्हता नाही का. अं, आक्याकडे पावर होती असं. मग त्या आक्याला आहे ना मग लोकांनी काय केलं, लोक मग लोक म्हणायला लागले आता आहे ना येऊ तुम्हाला माहीतच असं आता त्यो सिद्ध माहीत असं तुम्हाला आक्याचा मित्र. मग सिद्धेवर आरोप घेतला लोकांनी, सिद्ध्या हानीन म्हणे, सिद्ध्या सगळ्यात मादरचोत पोऱ्या आहे म्हणे, सिद्ध्या स- त्याचा दुश्मन आहे म्हणे सगळ्यात मोठा. आणि ना कायम कायम आहे ना टोमणी द्यायचा परत आहे ना. आता तुम्हाला रील्सवर माहितीच असेल, तुम्ही रील्स बघतच असाल नाही का सिद्ध्याच्या आग आक्या बनसोडेला शिवाय द्यायचा, आक्या बनसोडेला म्हणायचा नाही काय ना तो मी तुझा पप्पा आहे असं तसं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. पण आहे ना तर तुम्हाला हे सांगतो हे खरं आहे का खोटं आहे, तर हे एकदम खोटं आहे. आता आहे ना ते फक्त रील्समध्ये होते आणि तसे आहे ना ते अजून पण मित्र आहे. आणि त्या दिवशी ना अं, सिद्ध्याने स्टोरी टाकली होती का भावा तू लवकर बरा हो, आपल्याला परत मार्केट खाय गाजवायचं आहे आणि आपल्याला परत कमबॅक घ्यायचं आहे, असं त्यांनी स्टोरी टाकली होती. तर आता पुढचा मुद्दा राहिला तेव्हा म्हणजे आक्या बनसोडेला मारलं कोणी, तर आक्या बनसोडेला मारलं त्याच्या दुकानावर येणारे ते पैसे मागायला येत होते त्या माणसांनी मारलं. कारण की ना आक्या बनसोडेला आहे ना ते अं, म्हणायचे तुला इथं दुकान चालायचं आहे ना तर तू आम्हाला पैसे दे, दर हप्त्याला पैसे देत जाय, मग तुम्हाला तुला दुकान मी चालून देत जाईन, असं त्याचं म्हणणं होतं. पण ते ना आक्याने त्याचा उलस पण ऐकता, आक्या म्हणे नाही द्यायचे पैसे म्हणे, माझ्याकडे पैसेच नाही म्हणे, मी असं कोणाला पैसे देत नाही म्हणे, फुकटमध्ये तुम्हाला पैसे लागत असले ना म्हणे तर तुम्ही कामधंदे करा, कामाला जा, तेव्हा पैसे भेटेन तुम्हाला. मग आहे ना त्यांना राग आला नाही का, मग ते तिघ जणांनी ना त्याच्यावर हात हात सफाई केली, पण ना इतका हत्याराने हाणलं, इथं डोक्याला लागलं, परत ते तोंडावर मांडीला घाव घातले. एवढं म्हणजे तुम्ही भिकाऱ्यांनो, तुम्हाला जर प- पैसे कमायचे हे दानत नसते, हातात अंगात हे नसली तर तुम्ही हानमार करून कोण पैसे कमी द्या, जा ना कष्टाने पैसे कमवा ना, तुम्हाला कष्ट नाही करायचे काय नाही, धंदा करा, अं, धंदा करा, खूप कष्ट करता. आता मी स्वतः भावांनो, मी स्वतः इथं कॅमेरा धरून राहिलो, हे एवढे मला म्हणजे मी काम अजून उद्योग करू राहिलो, मला एक रुपया अजून यूट्यूब पण भेटेल नाही. पण काय राहतं विषय, माणूस काहीतरी मोठं करण्यासाठी काहीतरी छोटे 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 वेगवेगळे नवीन मार्ग शोधित राहतो. असं डाकूगिरी करून आणि असं पैसे कमवून तुम्हाला पुरणार आहे काही पैसे? हा, हे असे कष्टाचे पैसे घेऊन तुम्हाला पुरणार आहे का? तुम्ही यासाठी बिचारा आक्या आणख्या बसवड्याला मारला राव तुम्ही.
हा, तुम्हाला मोकार लागेल. त्याची मम्मी रडत होती. त्याचे त्याला एक भाऊ आहे, दोन भाऊ आहे त्याला, दोघं लहान आहे ते. एक काय दहावीला आहे असं आणि एक तर पाच पाचशे सहावीला आहे आणि त्याला वडील पण नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याला हानमार करू राहिले, तुम्ही तुम्हाला देखाव नाही दि- दिसू राहिले, देखाव करू राहिले. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, मी ना एक स्वामी भक्त आहे. तुम्हाला सांगतो भावांनो, तुम्ही ना मराठी माणसाला आहे ना पुढे नेऊनच नाही देत नाही. आता एवढे व्ह्यूज येते माझ्या चॅनलला, पण कोणी सबस्क्राईब नाही करीत. खरंच तुम्ही मला सबस्क्राईब केलं ना भाई, मी सांगतो देवाला, देवाकडे एकच प्रार्थना मागून तुम्ही तुम्ही सुखात राहून द्या. आणि ना विषय राहिला अं, त्या मॅटरचा, तर ना अक्या बनसोड्याचा आपण हे शेवटचा व्हिडिओ काढून राहिलो. आता त्याच्यानंतर आहे ना आपण त्याच्या ब- त्याचा परत एका एका पण व्हिडिओ नाही काढणार. आणि पुढचा व्हिडिओ आहे तुम्हाला कशाबद्दल लावतो तुम्हाला नक्की सांगा तुम्ही. आणि ना अं, तुम्हाला एकच सांगतो शेवटचं, तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मी स्वतः तुम्हाला सपोर्ट करीन. आणि तुम्हाला ना मी एक व्हॉट्सअपला आहे ना, मला आहे ना नाव द्या त्या कोणी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे तिथं बघता येतं आम्हाला यूट्यूब स्टुडिओमध्ये. तुम्हाला आहे ना आम्ही डी एम करीन आणि डी एममध्ये ना तुम्हाला आहे ना व्हॉट्सअप ग्रुपवर घेईन. तुम्हाला सगळे असे तुम्हाला आहे ना एक मोठा आपण प्लॅटफॉर्म बनवू, जेणेकरून तुम्हाला पण तुमचं पण यूट्यूब ग्रो होऊ शकतंय. आणि तुम्हाला पण मी सा सांगा नाही का कशी कशी ट्रिक आणि टिप्स राहते आणि कसे हॅशटॅग वापरायचे, केव्हा काय वापरायचं, केव्हा डिस्क्रिप्शनमध्ये काही टाकायचं का नाही, आणि तुम्हाला पद्धती देईन. तर तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करून मला कमेंट करा. आणि जय शिवराय, जय शंभूराय, जय जय महाराष्ट्र.